श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1865व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध अष्टमी, मंगळवार, दिनांक 3 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 10/12/1994, बैठक क्रमांक 179. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 32. या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, गावातील खूप माणसांना येथे श्री दत्तात्रेयांचे निवासस्थान आहे हे सुद्धा ठाऊक नाही की श्री दत्तात्रेयांची पावले उमटलेली आहेत हेही माहिती नाही. ते येथे केवळ श्री दत्तात्रेयांचे मंदिरच आहे असे समजून फक्त गुरुवारी दर्शनाला आरतीला येत असतात. मी त्यांच्या भावना सांभाळण्यासाठी गुरुवारी खोबऱ्याचा प्रसाद वाटत असतो. गावातील माणसात या स्थानाचा प्रचार होण्यासाठी, त्यांना महत्त्व कळण्यासाठी येथे दर एकादशीला भजन, गीत रामायण, भक्तिगीत भक्तांना सादर करायची परवानगी देत असतो. युद्धात जशी नाना तऱ्हेची शस्त्रे वापरावी लागतात, तसेच सामान्यांना या स्थानाचे महत्त्व कळावे व लाभ मिळावा म्हणून हे असे उपक्रम चालू केलेले आहेत. अजूनही खूप उपक्रम चालू करायचे आहेत. पुढील काळात हे उपक्रम चालू राहिले पाहिजेत, यासाठीच मी तुम्हाला आतापासूनच तशी घडी बसवून देत आहे. ईश्वरी शक्तीचे अनुष्ठान आपल्याला सांभाळता यायला पाहिजे. येथे उत्सवाच्या काळात ईश्वरी शक्तीच्या सेवेला मोठमोठे कलावंत आणण्याचा तुम्ही पैसे देऊन प्रयत्न करू नका. हे स्वतःला मोठे समजणारे कलावंत पुढील काळात स्वतः येऊन सेवा करायला तयार होतील. गेल्या काही उत्सवापासून तशी सुरुवातही झाल्याचे तुमच्या लक्षात आले असेलच. ही सगळी त्या ईश्वरी शक्तीची लीला आहे. तुम्ही या सर्वातून योग्य तो बोध घ्याच. योग्य गुरु लाभले तर आपोआपच उत्तम संस्कार तुमच्यावर घडत असतात. तसेच अगदी त्याच्या उलट जर तुम्ही अपात्र व्यक्तीच्या सहवासात अधिक काळ राहिलात तर तुमचीही पात्रता कमी होत जाते, हे लक्षात ठेवा.
ते टाळण्यासाठी तुम्ही येथेच स्थिर राहा. तुमचे चित्त एकदा येथे स्थिर झाले की तुम्हाला आपोआपच भावना येऊ लागतील. मन मृदू होईल व प्रगती होऊ लागल्याचे तुम्हाला जाणवेल. संगीताचा परिणाम हा होतच असतो, त्यामुळे तुम्ही निश्चितच चिंतामुक्त होऊ लागाल. हा आनंदाचा डोहच असल्याने येथे आनंदाचे तरंग येतच राहणार आहेत. तुम्ही जेव्हा समुद्राशी संबंध ठेवण्याचे ठरवता तेव्हा त्याच्या खोलीचा विचार करण्याची तुम्हाला गरजच नाही. तुम्हाला ज्यांचा सहवास मिळत आहे ते सुद्धा एक प्रकारे महासागरच आहेत. त्यांची अवस्था ओढा नाला यासारखी किरकोळ नाही हे समजून घ्या. या महासागराच्या तळाशी अनेक विचार, मौक्तिक हिरे, माणके आहेत. ती तुम्ही महासागरात बुडी मारल्याशिवाय तुम्हाला सापडणार नाहीत. त्याचप्रमाणे या व्यक्तीचे व्यक्तिमत्व हिमालया एवढे मोठे उंच आहे. तुम्ही जेव्हा त्यांच्या सहवासात येत असता तेव्हाच तुमचे व्यक्तिमत्व किती खुजे आहे हे तुमच्या लक्षात येत असते. मी जे सांगत असतो ती वस्तुस्थितीच सांगत असतो. तुम्ही या गोष्टींचा जेवढा विचार कराल तेवढ्या या गोष्टी तुमच्या अधिक लक्षात येऊ लागतील. तुमच्या मनात जेवढी भक्ती वाढेल तेवढी ती शक्ती तुमच्यावर कृपा करीतच असते. जेव्हा तुम्ही भक्ती करायला सुरुवात करता तेव्हा तुमच्या अपराधांना ती अलिखित क्षमाच असते, कारण त्यामुळे तुम्ही भगवंताचे अस्तित्व व महत्त्व एक प्रकारे कबूल केल्यासारखेच असते. एकदा तुम्ही त्याचे अस्तित्व कबूल केले की तुमचा पुण्याचा मार्ग सुरू होतो. समाजात काही अशी घरे दिसून येतात की त्यांना ऊर्जितावस्था कधीच येत नसते. अशा वेळी त्या घरामध्ये भगवंताच्या मूर्तीची स्थापना करावी. तसे केले की त्या घरात धार्मिक वातावरण निर्माण होऊन तेथील माणसे धर्माचरण करू लागतात व आपोआपच हळूहळू घरातील वातावरण बदलून तेथे ईश्वरी शक्ती कार्यरत होऊ लागते आणि त्या घराला ऊर्जितावस्था येऊ लागते. जिथे वारा वाहत नाही तिथे अपवित्रपणा असतो. ईश्वरी अधिष्ठान टिकवायचे असेल तर अग्नी या देवतेची सेवा केली पाहिजे. राजा दशरथानेही पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता, तेव्हाच अग्निदेव त्यांना आहुतीने प्रसन्न झाला होता. आपल्या आश्रमातही दर महिन्याला एक यज्ञ होत असतो. हल्ली आहुतीला नावे ठेवतात, टिंगल करतात, हे योग्य नाही. हा आहुतीचा शोध आर्यांनी लावला आहे. अग्नी ही एकच देवता अशी आहे की तुम्ही अर्पण केलेली आहुती इत्यादी ती प्रत्यक्ष स्वीकारत असते व ग्रहण करत असते. आर्यांनी प्रथम अग्नी व नंतर गायीला पवित्र मानले आहे. गायीचे दूध हे मातेच्या दुधा इतकेच सात्विक, सकस व श्रेष्ठ असते, म्हणून त्याला पूर्णान्न म्हटले आहे.
हे सर्व झाल्यावर मूर्तीचा शोध लागला व त्यातूनच जळी, स्थळी, पाषाणी आणि काष्टी भगवंत दिसू लागले व भगवंताच्या मूर्ती त्यापासून बनवू लागले. द्रविड लोक संकल्प रूपात देव पाहायला लागले. निर्गुण रूपाचा वास पाषाणात आहे. भगवंताला गायन फार प्रिय आहे, म्हणून गायन करील त्याचे घरी मी असेन असे सांगतात. कलियुगाचा महिमा असा आहे की येथे प्रत्येक 100 वर्षांनी काळ बदलत असतो. सध्याच्या काळात सर्व माणसे भगवंतावर व धर्मावर टीका करताना दिसतात,
परंतु पुढील शतकात मात्र सर्व माणसे भगवंताची सेवा व धर्माचरण करू लागतील. समाजात समतोलपणा राहण्यासाठी अशी भरती ओहोटी चालूच असते.
त्यामुळेच ईश्वरी शक्तीचे व धर्माचे वैशिष्ट्य व श्रेष्ठत्व कायम राहत असते. ईश्वरी शक्तीचा एकंदरीत विचार केला तर ती या विश्वावर ताबा ठेवून असते हे तुम्हाला दिसून येईल. त्यामुळेच धर्मावर येणारी संकटे, धर्माचरण करणाऱ्यांना होणारा त्रास दूर करण्यासाठी तीच शक्ती सुमारे 100 वर्षाने येथे मनुष्य रूपाने अवतरत असते. तुम्ही भाग्यवान असल्यानेच तुम्हीही अशाच ईश्वरी शक्तीची अनुभूती लाभलेल्या व्यक्तीपर्यंत येऊन पोहोचले आहात. याचा तुम्ही सर्वांनी जरूर लाभ घ्या. भोवऱ्याला दोरी जशी गती देत असते तशी माणसाला बुद्धी गती देत असते. तुम्ही तेव्हा सर्वांनी चांगली बुद्धी ठेवून वागण्याचा प्रयत्न करा. तुमच्या हातून दुर्दैवाने काही चुका घडल्याच तर त्या सरळ कबूल करीत जा. तसे केले तर पुढे तरी तसे अपराध पुन्हा तुमच्या हातून घडणार नाहीत. येथे जन्म घेणारी व्यक्ती एकतर त्याच्या पूर्वजन्माचे दोष बरोबर घेऊन जन्माला येत असते, तसेच ज्या घराण्यात जन्म घेत असते त्या घराण्यातलीही खूप दोष त्या व्यक्तीला भोगावेच लागतात. त्यामुळेच काही व्यक्तींच्या हातून तेच तेच गुन्हे, अपराध घडत राहत असतात. परंतु कालांतराने ईश्वरी शक्तीच्या सहवासामुळे तसे गुन्हे पुढे घडायचे बंद होते. नदीचे प्रवाहाचे पाणी जसे वाहता वाहता शुद्ध होत जाते तसेच या शक्तीच्या सहवासात आल्यावर प्रत्येक व्यक्तीवर हळूहळू संस्कार घडून तिचे आचार विचार शुद्ध होत जातात. पूर्वी घडलेल्या चुका गंगेला मिळाल्या असे समजूनच पुढे तशा चुका घडणार नाहीत याची प्रत्येकाने काळजी घ्यावीच. ईश्वरी शक्ती दयाळू असल्याने तुमच्या पूर्वायुष्यातील सर्व चुका ठाऊक असतानाही ती तुम्हाला तुमचा उद्धार करण्यासाठी जवळ करीत असते, हे लक्षात घ्या. तुम्ही कितीही सज्जनपणाचा आव आणला तरी आम्ही तुम्हाला येथे येण्याच्या पूर्वीपासून ओळखत असतो. तेव्हा आता कसलेही दुःख न करता त्या शक्तीच्या सेवेसाठी सतत प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा उद्धार होणार आहे. माझेही आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी त्यासाठी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.